नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र अक्षय. आज तुमच्यासाठी एक महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. यामध्ये आपण बघणार आहोत की 31 तारखेपर्यंत आपल्याला ही 3 कामे करून घ्यायची आहे, अन्यथा आपले नुकसान होऊ शकते. तर ती 3 कामे कोणती आहेत हे आपण आता बघणार आहोत. तर त्या तिन्ही कामांची डेडलाईन 31 डिसेंबर आहे. तर हे तिन्ही कामे आपल्याला 31 डिसेंबरच्या आत करून घ्यायची आहेत. सर्वात पहिले काम, आपल्या सर्व महिला भगिनींनी 31 तारखेपर्यंत विधवा महिला, घटस्फोटित, विवाहित, अविवाहित या सर्वांनी आपल्याला सर्वांनी kyc करून घ्यायची आहे. लाडकी बहीण kyc. आधी kyc केलेली आहे पण मनात शंका आहे किंवा kyc करताना काही चूक झालेली आहे, पती किंवा वडिलांच्या ऐवजी दुसऱ्या कोणाचे aadhar card दिल्या गेलेले आहे, घटस्फोटित असेल, विधवा महिला असतील, त्यांनी आतापर्यंत kyc केलेली नाही, त्यांनी kyc करून घ्यायची आहे. दुसरे काम म्हणजे HSRP number plate. ज्यांच्याही गाड्या 1 एप्रिल 2019च्या अगोदरच्या असतील आणि 15 वर्षाच्या आतील असतील त्यांनी आपल्या गाड्यांना HSRP number plate लावून घ्यायची आहे 31 डिसेंबरपर्यंत. आतापर्यंत सरकारने 5 वेळा मुदतवाढ दिलेली आहे, आता देईल की नाही सांगता येत नाही. त्यामुळे 31 तारखेच्या आत आपल्या गाड्यांना HSRP number plate लावून घ्यायची आहे. 2 व्हीलर, 3 व्हीलर, 4 व्हीलर कोणतीही गाडी असो, नंबर प्लेट आवर्जून लावून घ्या. आणि तिसरं काम म्हणजे Aadhaar card PAN card link करणे, म्हणजे पॅन कार्डला aadhar card लिंक करणे. ज्यांनी आधी पॅन कार्ड काढलेले आहे जुने, त्यांना ही म्हणजे पॅनला aadhar card लिंक करायचे आहे. आणि ज्यांनी आधारवरूनच पॅन काढलेले आहे एवढ्या काही वर्षात त्यांना लिंक करायची आवश्यकता नाही, कारण की त्यांच्या आधारवरूनच पॅन निघालेले आहे. त्यामुळे तरी आधी चेक करून घ्या, खात्री करून घ्या आपल्या आधारला पॅन नंबर लिंक झालेला आहे की नाही, आणि नसेल तर आधार पॅन लिंक करून घ्या. ही 3 कामे आपल्याला 31 डिसेंबरच्या आत करून घ्यायची आहे. 31 डिसेंबर ही डेडलाईन आहे आणि 31 डिसेंबरला आजपासून फक्त 4 दिवस बाकी आहेत. पॅन कार्डला aadhar card लिंक आहे की नाही हे तपासण्यासाठी मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्येच एक लिंक टाकत आहे, ज्याच्यावरून आपण स्वतः घरबसल्या मोबाईलवर चेक करू शकतो की आपल्या पॅन कार्डला aadhar card लिंक आहे की नाही. अशाच नवनवीन आणि महत्त्वाच्या व्हिडिओसाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि ज्यांनाही ही माहिती नसेल त्यांना हा व्हिडिओ आजच शेअर करा. धन्यवाद.